समाधान नारेकर यांचे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण. सिन्नर येथील धोंडीबार गावात शबरी आवास योजना दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा यामध्ये घरकुल व शौचालय घोटाळा. सिन्नर येथील धोंडीबार गावात शबरी आवास योजना दोन हजार सोळा ते सतरा यामध्ये घरकुल व शौचालय घोटाळा हा उघडकीस येऊन देखील ही अधिकाऱ्यांवर, ग्रामसेवकावर कारवाई झालेली नाही. श्री समाधान नारेकर, राहणार सिन्नर धोंडेबार यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा करून देखील शासनाने कोणतीही दखल घेतली नाही. नारेकर यांचा असा आरोप आहे की सदरील घरकुल योजनेसाठी संबंधित ग्रामसेवक यांनी वारंवार पैशाची मागणी केली असता ती मी पूर्ण केली नाही म्हणून माझे नाव घरकुलातून वगळण्यात आले व ज्यांनी पैसे भरले त्यांचे नाव त्या यादीत टाकण्यात आले आहे. त्यांच्या नावे पक्के घर असून देखील त्यांचे नाव घरकुल व शौचालयाच्या यादीत आले आहे. हे सर्व गटविकास अधिकारी पगार त्यांना वारंवार निदर्शनास आणून दिले आहे, परंतु त्यांनी ग्रामसेवकांवर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे नारेकर यांनी काही पर्याय नसल्याने आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी, आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा समाधान नारेकर यांनी प्रशासनास दिला आहे. केव्हीआर न्यूजशी बोलताना नारेकर यांनी त्यांची स्पष्ट भूमिका मांडली आहे.
नाव समाधान पुनाजी नारेकर, मुक्काम पोस्ट धोंडबार, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मय मी अर्ज दिला होता दोन हजार सोळा सतरामध्ये. तर माझा अर्ज त्यांनी ह्या केला, पैसे मागायला माझ्याकडे आले, अं, ग्रामसेवकने लावले. ते पैसे मी दिले नाही, दिले नसल्यामुळं त्यांनी मला वेळोवेळी डावललं. तसं मी भरपूर पत्रव्यवहार केला. त्याच्यात गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक हे दोषी आढळून सुद्धा त्यांच्या अजूनपर्यंत शासनाने कोणतीही कारवाई केली नाही.
हं.
मी मंत्रालयामध्ये आंदोलन केलं, ति तिथूनही काही त्याची हालचाल झाली नाही.
मोठ्याने बोला. हं.
आता आपल्याकडं हायकोर्टाचंही पत्र आलं, अनुसूचित जाती जमातीचंही पत्र आलं का त्यांना सांगितलं का कारवाई करा तुम्ही. डी आर डीचे पत्र आले, सतरा चांगले सात सात आठ डी आर डीचे आले. आदिवासी
नेमकं नेमकं तुमच्यावर अन्याय काय झालेला आहे? तुमचं शासनाकडनं काय मागणी आहे? कधीपासून उपोषणाला बसले तुम्ही? काय मागणी काय आहे आणि अन्याय काय झाला तुम्हाला? काय झालं? अन्याय काय तुमच्यावर?
आमच्या गावात असं आहे का शौचालयाचे तीन तीन हजार रुपये घेतले ग्रामसेवकने.
हं.
माधुरी हरी सानप हिने शौचालयाचे तीन तीन हजार घेतले. विस्तार अधिकारी त्यांची साखळीच राह असती. मग मी ते माझ्याकडे पैसे मागाय त्यांचे सदस्य ते लावले, मी त्यांना पैसे नाही दिले, त्याच्यामुळे मला घरकुलामधून डावललं.
हं.
तर त्याच्यामध्ये त्या बाईंनी पाच सहा अकराचं उल्लंघन केलं, ती त्यांनी ग्रामसभा नाही घेतलं, हे चौकशी अहवालामध्ये सिद्ध झालं. अजूनपर्यंत ती नोकरी करते, तिच्यावर कोणतीच ॲक्शन घेतली नाही. नुसते म्हणतात खाते चौकशी चालू आहे, पण काहीच कोणतीच ॲक्शन घेतली नाही. त्याच्यानंतर दुसरे ग्रामसेवक आले, हेमंत बाजीराव पवार, त्यांनी मला एक एक नंबरला तुमचं नाव येईल असं गट विकास अधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं. तिथं आम्ही तीन दिवस उपोषण केलं. तर ते म्हणे तुमचा एक नंबरला घरकुल येईल, असं लेखी ड ड परिपत्रकमध्ये. तर आता ड परिपत्रकची यादी आली, त्याच्यामधून एक नंबरचं नाव लगे मला परत दहा दहा नंबरला टाकलं. ते कसं काय गेलं हे शासनाने मला सगळं सांगावं. त्याची चौकशी लावून त्या दोषींना डायरेक्ट निलंबित कारवाई, त्यांना डायरेक्ट निलंबित करावं. माझं हेच येईन, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी अनुसूचित जाती जमाती या मागास वर्गीय त्याच्या समाजाचे आहे. हे सगळे उच्च वर्गातले आले. त्यांनी एक मताने हे करून माझ्यावर एक एकजुटीने अन्याय केला माझ्यावर. त्यांच्यावर मी तर म्हणतो या शासनाने यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावं.
उपोषणाला किती दिवस झाले बसून?
उपोषणाला आज माझा दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे का?
हो,
या उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला कोणी आयुक्त कार्यालयातून अधिकाऱ्यांनी भेट दिली का?
कोणीच नाही द्यायला.
कोणी काही विचारणा केली का? कोणी आयुक्त येऊन तुम्हाला काही अ, तुमच्या प्रश्नांबद्दल काही चर्चा झाली का?
नाही, अजून कोणाच्याच चर्चा झाली नाही.
काही चर्चा नाही झाली.
फक्त जे विस्तार अधिकारी यांनी सी ओ मॅडमच्या समोर, मुख्य अधिकारी त्यांच्या समोर कबूल केलं का मी तीन हजार रुपये घेतले. ते अधिकारी माझ्याकडे काल आले होते, त्यांनी मला विचारलं म्हण घे मिटून असं तसं. मी म्हटलं कसं काय मिटवील, ज्यांनी माझ्यावर अन्याय केला नाही यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत म्हटलं मी उपोषण मागं नाही घेणार, कारण माझा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण चालूच ठेवणार.
K V R news प्रतिनिधी गौतम खडताळे, नाशिक रोड.